जय महाराष्ट्र मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्राच्या राजकारणातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात मुंबईत मातोश्रीवरती पुन्हा सुरू झाला जल्लोष. मित्रांनो, ठाकरेंचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात. बघूया पुन्हा एकदा पडलंय सर्वात मोठं खिंडार, तर ठाकरेंच्या शिवसेनेत आमदारांची पुन्हा घरवापसी. नेमकं काय घडतंय पडद्याच्या मागे मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये भाजप आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची युती तब्बल 25 ते 30 वर्षी आपण पाहिली. त्यानंतरही उद्धव ठाकरेंची भाजपला साथ हवी होती आणि आजही भाजपला उद्धव ठाकरे खुणावतायत. त्याचं एकच महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्रामध्ये भाजपची डळमळलेली सत्ता आणि नितीश कुमार आणि खूप चंद्रबाबू नायडू यांनी सध्या भाजपची केलेली हवा टाईट. या सगळ्या घडामोडी भाजपला महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना जवळ आणण्याचे प्रयत्न करू लागले आहेत. जरी महाराष्ट्रातील नेत्यांना उद्धव ठाकरे जवळ असू नये असे वाटत असले तर देखील केंद्रातील नेत्यांना मात्र उद्धव ठाकरेंची साथ अतिशय महत्त्वाची वाटते. कारण जर उद्धव ठाकरे जर आपल्यासोबत आले नसतील तर केंद्रातील राज्यातील दोन्ही सत्ता गमवाव्या लागतील, हा भाजपला मोठा प्रश्न पडला आहे. इकडे मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली चालू आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये आता वाढते, फिरते आणि सगळीकडे पसरते, याचं दुःख सध्या शिंदेंच्या शिवसेनेला होत आहे. दुसरा एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे इकडे भाजपा एकनाथ शिंदेंच्या प्रत्येक आमदारावरती, प्रत्येक मंत्र्यांवरती आता थेट आरोप करू लागले आहे. आरोप करून यांना सत्तेच्या बाहेर करता येईल, कोणतंही कारण देऊन यांना सत्तेच्या बाहेर करता येईल, असं बाहेर करता येणार नाही असं भाजपला आता समजून आलंय. त्यामुळे गृहराज्यमंत्री असतील किंवा पर्यावरण मंत्री असतील किंवा सामाजिक न्यायमंत्री असतील, या सगळ्या मंत्र्यांवरती भाजपाचे नेते बेछूट आरोप करू लागलेत आणि इकडे साथ मिळते आहे उद्धव ठाकरेंच्या नेत्यांची. कालच उद्धव ठाकरेंच्या संपूर्ण आमदारांनी राज्यपाल महोदयांची भेट घेतली आणि शिंदेगटाच्या 4 मंत्र्यांची उचलबांगडी करा, त्यांची हकालपट्टी करा अशी थेट मागणी राज्यपालांना केली. ही देखील भाजपची खेळी असू शकते. मुख्यमंत्र्यांना देण्याऐवजी थेट राज्यपालांकडे आपण तक्रार केली तर मात्र भाजपला खूप मोठ्या प्रमाणात सोपं जाईल असा देखील कल असू शकतोय. परंतु या सगळ्या गोष्टी पडद्याच्या मागे अतिशय व्यवस्थित घडू लागल्यात. या गोष्टी टीव्हीवरती, न्यूजवरती यायला बघत नाहीत, कारण या महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अतिशय मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या आहेत मित्रांनो.
इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र शिंदे सेना कशी सत्तेच्या बाहेर येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि इकडे उद्धव ठाकरे भाजपजवळ येऊन आपली शिवसेना आणि आपला चिन्ह पुन्हा एकदा कसं आपल्याकडे परत येईल यासाठी ठाकरे देखील भाजपसोबत कोणत्याही क्षणी जाऊ शकतात. जरी भाजपने उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली असेल, एकनाथ शिंदेच्या गटाला तयार केलं असेल, तर देखील पुन्हा जैसे ते जैसे ती परिस्थिती आणण्यासाठी उद्धव ठाकरे देखील भाजपसोबत जाऊ शकतात आणि पुन्हा आपला पक्ष आणि चिन्ह जागेवरती आल्यानंतर ठाकरे आपला स्वबळाचा नारा देऊ शकतात. इकडे मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात या सगळ्या घडामोडी घडत असताना उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही भावांची युती शिंदे गटासाठी खूप महागात पडते. मित्रांनो, जर दोघांची युती झाली तर शिंदे गटाला मुंबईमध्ये 0-0 जागा मिळतील आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे भाजपला तगडं आव्हान मुंबईत उभं करतील. भाजपला हे आता माहीत पडलं असून ज्या भाजपने मुंबईत स्वबळाचा नारा दिला होता, आज तीच भाजपा एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना जवळ घेण्याचा प्रयत्न करते. त्याचं एकच कारण म्हणजे ठाकरे बंधूंची झालेली युती. जर उद्धव ठाकरेंना जवळ करता आलं नाही तर राज ठाकरेंना कसं दूर करता येईल हा भाजपचा, शिंदेगटाचा प्रयत्न चालू आहे. मात्र ठाकरे बंधूंचं पहिलंच ठरलंय, निवडणुकीच्या आधी एक महिना युती आणि सत्तेत स्थापन. मित्रांनो, या सगळ्या महाराष्ट्राच्या घडामोडी अतिशय वेगाने घडतायत. उद्धव ठाकरेंची शिवसेना कधी भाजपसोबत जाईल हे सांगता येत नाही, परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं मात्र राजकारण महाराष्ट्रातून संपण्यात जमा आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये सगळेच्या सगळे आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी देखील शक्यता सध्या वर्तवली जाते. सगळे आमदारांना उद्धव ठाकरे आपला प्रवेश देऊ शकतात, हा देखील महत्वाचा या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतंय. मित्रांनो, आगामी काळात काय घडेल हे बघूच, परंतु सध्या मात्र ठाकरेंचं पारडं जड वाटते.